इयत्ता दहावी नमस्ते. आज आपल्याला एक मार्काचा गणित, चला तर मग पाहूया, अगदी चुटकीसरशी सोडवूया. काय सांगितलेलं आहे बघा, खालील प्रश्नांची उत्तरे दिली आहेत त्यापैकी अचूक पर्याय निवडा. काय सांगितलेलं आहे? त्रिकोण डीईएफ, हा डीईएफ व त्रिकोण P Q R, P Q R. D एकरूप कोण, डी एकरूप क्यू दिलेला आहे, ई एकरूप आर दिलेला आहे, अर्थातच एफ एकरूप पी असणार आहे. म्हणजेच त्रिकोण कसे तयार होतील, काय सोडवूया आपल्याला इथं उत्तर सोडवूया बघा. म्हणजेच त्रिकोण काय तयार होतील, डीईएफ आणि पी क्यू आर हे त्रिकोण डीईएफ समरूप त्रिकोण काय तयार होतील, पी क्यू आर हे तयार होतील. कारण एक कोन दुसऱ्या कोणाशी, कारण दोन कोन एकरूप आहेत, तिसरा हा कोन एफ शी एकरूप असणारच. चला मग याच्या बाजू आपण समरूप त्रिकोणांच्या हे प्रमाणात बाजू कशा मांडतो बाळांनो, इथं डीई छेद काय घेतो पी क्यू बरोबर, इथं बाजू कशी घेतो ई एफ छेद क्यू आर बरोबर, इथं कशी घेणार डी एफ छेद पी आर बरोबर की नाही. मग ह्यांनी विधाने दिलेली आहेत तिथं चार, ते सांगितले खालील पैकी कोणते विधान असत्य आहे ते सांगा, या संगतीशी जुळणार नाही. मग पटपट आपण संग संगती बघूया बघा. D P D upon P Q आहे, E F upon Q R आहे, म्हणजे हे आहे. डी एफ कुठं आहे, हे D F upon P R आहे, D upon P Q आहे म्हणजे हे आहे. त्यानंतर E F E F upon Q R आणि D F upon P R म्हणजे हे पण या संगतीशी जुळणार आहे. D upon P Q आणि ई एफ अपॉन काय आहे इथं आर पी, म्हणजे हे या संगतीशी जुळत नाही. म्हणजे उत्तर कोणतं आलं हे, कारण काय सांगितले खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे. मग चौथ चौथा आकडा हे विधान काय आहे, असत्य आहे. समजलं ना? अगदी चुटकी सरशी आपण एक मार्क मिळाला. Thank you बाळांनो.